नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत, आपण उन्हाळ्यात स्पेशल रेसिपी टाकत आहोत उन्हाळ्यात खाल्ल्या जाणाऱ्या. तर उन्हाळ्या दिवसात आपण थंड वाटावं म्हणून फॅनखाली कूलरखाली बसतो, पण ते आपल्या शरीराला वरून थंडावा भेटतो, आपण आतूनही आपल्या पोटाला थंडावा भेटला पाहिजे ना. मग त्यासाठी म्हणलं चला आज आपण बनवूया काकडीचे आप्पे उन्हाळ्या दिवसात नाश्त्यासाठी म्हणा किंवा तुम्हाला असं मधल्या वेळेत कधी खाण्यासाठी. तर मी त्यासाठी काय केले, इथे ना मी दोन वाटी रवा घेतला आहे. त्या दोन वाटी रव्यासाठी ना मी इथे एक वाटी दही घेतले, ताजं दही हे. आता हे एक वाटी दही ना मी ह्या रव्यात टाकते आणि त्याच्यातच ना ही एक वाटी ककडी मी स्वच्छ धुवून खिसून घेतली. माझ्या छोट्या छोट्या ककड्या होत्या कवळ्या, त्याच्यामुळे त्या सालासहित घेतल्यात मी. तुमची जर ककडी निब्बर असेल तर तुम्ही ती त्याचं साल काढून घ्या आणि स ककडी खिसायच्या आधी चेक करा ती कडू आहे का नाही थोडी खाऊन, आणि नंतरच तुम्ही घ्या. तर मी दोन वाटी रवा, एक वाटी दही आणि एक वाटी ककडी घेतली. ककडीचं पाणी पण घ्यायचं, असे पिळून घ्यायचे नाही, कारण आपल्याला ह्या दह्यात आणि ह्या ककडीमध्ये हा रवा आहे ना चांगला मिक्स करून भिजून द्यायचा आहे. आणि वाटलंच आपल्याला तर वरून आणखीन पाणी पण टाकायचं. आपलं दही किती पातळ आहे ना त्याच्यावर पाण्याचं प्रमाण ठ ठरतं. म्हणजे पाणी काय असं मा मोजून घ्यायचं नाही दह्यासारखं ककडीसारखं, फक्त दही आणि ककडी मोजून घ्यायची. दोन वाटी रव्याला एक एक वाटी ककडीचा किस आणि दही. आणि आता आपण पाहायचं ह्यात किती पाणी लागते, तसं पाहून मग आपण नंतर ह्याच्यात पाणी टाकायचं. आणि आधी ना मी आता हे चांगलं मिक्स करते, हे भिजायला ठेवते आणि नंतर राहिलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. तर मला ना एक वाटी पाणी लागलं, एक वाटी दही, एक वाटी पाणी आणि एक वाटी काकडीचा किस. तर पाण्याचं प्रमाण काय असं मोजून नाही, कारण आपल्या काकडीला कसं पाणी, किती पाणी सुटतं आणि दही किती पातळ आहे त्याच्यावर पाण्याचं प्रमाण ठरतं. आणि आता ना हे मिश्रण आहे ना मी झाकून वीस मिनिट ठेवते रवा भिजायला. आणि रवा भिजल्यास जर आणखीन ह्याच्यात पाणी लागलं नंतर रवा शोषून घेतो ना ओलावा, तरी आणखीन आपण वरून ह्याच्यात आणखीन पाणी टाकायचं. आणि तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही दह्याऐवजी ताक पण घेऊ शकता, पण ताक घेतल्यास नंतर पाणी टाकायचं नाही आणि पूर्ण ताकातच आणि ककडीच्या मिश्रणातच आपण तो रवा भिजवायचा. तर मी आता हे वीस मिनटं हे करायला ठेवते, रवा फुलायला ठेवते. आणि इकडे ना मी आता त्या मिश्रणात नंतर टाकायला काय काय सामान घेतले आप्प्यामध्ये ते दाखवते. इथे मी कोथिंबीर कट करून घेतली आणि हा सोडा घेतला आहे मी, हा एवढा सोडा घेतला आहे, पण एवढा टाकणार नाही मी. मी नंतर मी अंदाजेच घेतला आहे. मी तुम्हाला करायच्या टायमाला सांगते मी किती टाकला आहे तो. आणि एवढ्या मिश्रणासाठी एवढा लागेलच, माझा अंदाजे एवढा सोडा लागेलच. आणि हे मीठ घेतले मी, मीठ पण चवीनुसार पाहून टाकायचं. मी एक चमचा घेतला आहे मीठ आणि जिरे जिरे मीठ आणि कोथिंबीर. आणि आता मी कांदा बारीक केलेला नाही आणखीन, बा का कांदा कट करते तोपर्यंत आता हे रवा भिजूस तर हे साहित्य सर्व मी नंतर आप आपल्या मिश्रणात टाकणार. आणि तेल घेतले मी आपल्या आप्पे पात्राला लावण्यासाठी. आणि मग आपलं हे भि रवा भिजत आहे तोपर्यंत मी चटणी करून घेते आप्प्याबरोबर खाण्यासाठी. तर तुम्ही ओल्या नारळाची चटणी करू शकता, पण माझ्याकडं ओला नारळ नव्हता सध्या, म्हणून मी हे सुक्कं खोबरं घेतले. लसण सोल सोलणार, लसण, खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि जिरे टाकून मी मिक्सरवर बारीक करून ह्याची चटणी करणार. मी नंतर दाखवते तुम्हाला. तर आता ना आपण चटणी करून घेऊ. अगोदर आपला रवा भिजते तोपर्यंत मी मिक्सरच्या भांड्यात ना खोबरं, लसण, जिरे, मीठ, कोथिंबीर आणि हिरवी मिरची सर्व टाकते आणि हे फिरवून घेते. आणि त्याला वाटलंच तर थोडं थोडं पाणी पण टाकते आणि फिरवल्यासच तुम्हाला दाखवते. तर आपली चटणी तयार झाली. मी पाणी टाकून मिक्सरवर फिरवून घेतली. आता मी आपली चटणी एका साईडला ठेवते. आणि वीस मिनटं झालेत आपल्या मिश्रणाला. आपलं मिश्रण पण असं झाले. मग ह्याला थोडंसं पाणी टाकावं लागते, पण मी ना नंतर टाकते. आता ना मी ह्याच्यातनं अगोदर तुम्हाला दाखवते. हा कांदा कट करून घेतलेला आहे ना, हा कांदा टाकते आपल्या मिश्रणात. नंतर कोथिंबीर, नंतर जिरे, मीठ आणि सोडा आपण नंतर करायच्या टायमिंगला टाकू. आणि इकडं ना मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे, त्याला तेल लावून. आणि सोडा ना टाकल्या टाकल्या लगेच आप्पे पात्रात आपल्याला आप्पे टाकायचे आहेत, नाहीतर मग आपले आप्पे फुगणार नाहीत. म्हणून ना मी सोडा शेवटला टाकते. आता ना मी हे चांगलं मिक्स करून घेते आणि पाण्याचं प्रमाण आणखीन पाहते किती लागते ते, नंतर तसं पाणी टाकते. तर मला ना आणखीन अर्धी वाटी पाणी लागलं, म्हणजे एकूण सुरुवातीपासून मला दीड वाटी पाणी लागलं. दोन वाटी रवा, दीड वाटी पाणी, एक वाटी का ककडीचा किस आणि एक वाटी दही, एवढं प्रमाण बाद झालं. आता आपलं मिश्रण असं पडावं लगेच चमच्यातनं असं असावा. आता माझा आप्पे पात्र आहे ना हे बारा ह्याचं आहे आप्प्याचं, मग त्या तेवढंच मी पीठ ह्याच्यात काढून घेणार आहे. का तर आपले आप्पे तयार व्हायला वेळ लागतो आणि आपण जर सगळ्या पिठात मिश्रण टा सोडा टाकला ना तर मग तो सो सोडा ना असा काम करीत नाही, आप्पे आपले फुगत नाहीत. म्हणून जेवढे सुरुवातीला एक वेळेस एक करायचे ना आपल्याला तेवढ्याच मिश्रणात आपल्याला हे करायचं, सोडा टाकायचं. तर आप माझे बारा ह्याचं आप्याचं पात्र आहे, बारा आप्पे एका टायमिंगला होते, तर म्हणून मी बारा चमचे पीठ घेते ह्या मोठ्या वाटीत काढून आणि तेवढ्या हिशोबानेच मी त्याच्यात ही टाकते, सोडा टाकते. एक दोन चमचे आपण कमी जास्त पण घेऊ, आपण घ्यायचे काय होत नाही असं, म्हणजे जास्त घेतलं तरी चालते. आता मी ना ही एका आप्यापुर एका ह्याच्यापुरते हे बा तेरा चौदा चमचे पीठ काढून घेतले, बाकीचं ठेवते ना. आता या चम या पिठापुरतंच मी याच्यात सोडा टाकते. तर मग सोडा ना आपल्या चिमटीत बसल असं असं एवढा चम सोडा एवढ्या ह्याच्यासाठी टाकायचा. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलं होतं की सोड्याचं प्रमाण अंदाजेच घेतले, कारण असं चिमटीत घेऊन असं चमच्याने टाकलेलं वेगळं आणि अंदाजाने टाकलेलं वेगळंच राहतं कधी पण प्रमाण. आणि आता ना मी ह्या सोडा चांगला मिक्स करते आणि आपलं आप्पेपात्र गरम झाले, मी त्याच्यात तेल पण टाकले आणि आता हे लगेचच्या लगेच मी मिक्स केलं की त्यात टाकते. तर मी आता गॅस कमी केला आहे. सुरुवातीला मी कडेच्या ह्याच्यात टाकते आणि आपले आप्पे फुगायला जागा राहावी म्हणून फुला पण टाकायचं नाही मिश्रण, जरा आप्पे कमी कमीच टाकायचं. आणि जास्त झालं माझ्याकडून काय हरकत नाही, थोडं थोडं घेते मी पण असं एवढं. आणि सर्व टाकलेस तुम्हाला दाखव. तर आपला गॅस कमीच आहे आणि बारीक गॅस, कारण आप्पेपात्र आपलं चांगलं गरम झालं होतं म्हणून मी गॅस कमी केला आहे. आणि आता ना मी हे ना झाकून ठेवते एक दहा मिनिट, पाच किंवा दहा मिनटं, आणि नंतर तुम्हाला उघडून दाखवते. तर बारीक गॅसवर पाच मिनटं ना मी आपले आप्पे खालच्या साईडनं छान वाफलून घेतलेत, मस्त वाफललेत आपले आप्पे, तुम्ही पाहू शकता. मी पाचच मिनटं ठेवले फक्त. आणि आता मी ह्याची आता काही झाकण ठेवायची आवश्यकता नाही आपल्याला. आपण आता त्याची वरची साईड आहे ना ती आता खाली करू आणि खालच्या साईडनं आता आपण आणखीन पाच मिनटं ह्याला चांगले वाफलून घेऊ. आणि नंतर मी तेलाचं प्रमाण कमी टाकलं होतं, जरा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. मग आणि सर्व आप्पे करून घेतल्यानंतर तुम्हाला मी आता दाखवते. तुम्ही पाहू शकता आपले आप्पे किती छान फुगलेत ते आणि खायला पण छान लागतात. आणि उन्हाळी दिवसात शरीराला पौष्टिक पण आणि जिभेची चोचले पुरवणारे पण असे हे आप्पे आहेत. ककडी आणि दह्यामुळे आपल्या श पोटाला श एक थंडावा भेटतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. आता ह्याला मी झाकण नाही ठेवीत आणि हे पाच मिनटं मी ह्याला आणखीन वाफलून घेते. तर आपले आप्पे ना खालच्या साईडनं पण छान वाफलले, तर मी आता गॅस बंद केला. आता हे सर्व आप्पे काढून घेते. तर आपले आप्पे मी काढून घेतलेत. तेवढ्या दोन वाटीमध्ये ना का एवढे पीठ आणखी शिल्लक आहे माझे एक खानावर, म्हणजे चार ते पाच लोकांचा पोटभर नाश्ता होते तेवढ्या दोन वाटी रव्यामध्ये. तर तुम्ही पण अवश्य करून पहा आणि पर सा पर ह्याचं साहित्य ना परफेक्ट असंच प्रमाण घ्या, म्हणजे तुमचे आप्पे चांगले होते. मी आता हे टेस्ट करायला घेते आणि तुम्हाला ना मी एक आप्पे ना माझं असं हे पण करून दाखवते आतून दाखवण्यासाठी. तुम्ही पाहू शकता किती स्पंजी झाला आहे असा आतून पण आपला गरम आहे, आणखीन हाताला माझ्या चटका बसायला, तरी तुम्ही पाहू शकता किती छान झालेत आपले आप्पे ते. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा उन्हाळ्या दिवसात काहीतरी नवीन असं खाण्यासाठी आणि आपल्या शरीरासाठी पण छान म्हणून. तर जर तुम्हाला माझे हे आप्पे आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी पण सबस्क्राईब करा. बाय.